मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते शुभज्योत रेसिपीमध्ये. आज आपण एक चमचमीत असा चाटचा प्रकार बघणार आहोत, तो म्हणजे पुरी चाट. त्याचबरोबर चिंचगुळाची चटणी, हिरवी चटणी, रगडा ह्या तीनही गोष्टी कशा बनवायच्या हे देखील मी डिटेलमध्ये आज तुम्हाला सांगणार आहे. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी मी इथे पांढरा वाटाणा रात्रभर भिजवून घेतलाय. एक वाटी वाटाणा कोमटसर पाण्यामध्ये रात्रभर भिजवून घ्यायचा. कुकरमध्ये हा भिजवलेला वाटाणा घालायचा, त्यामध्ये घालायचे चिमूटभर हिंग, चिमूटभर हळद आणि त्याचबरोबर अर्धा चमचा मीठ. यामध्ये साधारण 1.5 ग्लास पाणी घालून मी याच्या 4 शिट्ट्या करून घेणार आहे. आपल्याला हा रगडा अगदी गाळ असा शिजवायचा आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही यामध्ये अर्धा ते 1 बटाटा चिरूनही घालू शकता, परंतु मी फक्त वाटाण्याचाच रगडा बनवणार आहे. चला आता आपण आपल्या पुरीकडे वळूयात. पुरी बनवण्यासाठी मी इथे घेतले 1 कप गव्हाचं पीठ, अर्धा कप बेसन पीठ. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फक्त मैद्याची पुरी बनवली तरी चालेल, पण मी ही हेल्दी पुरी बनवते. त्याचबरोबर मीठ, चिली फ्लेक्स, हळद, कसुरी मेथी, जिरे, हिंग आणि ओवा ह्या सगळ्या गोष्टी घालायच्या, छान मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आपण घालणार आहोत 2 चमचे तेल. 2 चमचे तेल घातल्यामुळे पुरी आपली खुसखुशीत व्हायला मदत होते. आता तुम्ही जर मैद्याची पुरी बनवणार असाल तर त्यामध्ये फक्त ओवा आणि मीठ घालून ती पुरी तुम्ही बनवू शकता, परंतु chaat जर खातोय तर थोडंसं हेल्दी खाऊयात या उद्देशाने मी आज ही मसाला पुरी बनवते. मसाला पुरी बनवायची संपूर्ण डिटेल रेसिपी देखील मी पोस्ट केली आहे, खाली लिंक देते, त्यावर जाऊन तुम्ही ती रेसिपी नक्की बघा. या पुऱ्या तुम्ही आरामात 8 ते 15 दिवस स्टोअर करू शकता. चला आता पीठ हे 10 मिनटं मी छान भिजवून घेतले. घट्टसर असा गोळा मळायचा, 10 मिनटं छान भिजवून घ्यायचा. त्यानंतर याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आणि आता ह्याच्यावर पीठ घालून ह्याचे पातळ अशी पुरी लाटून घ्यायची आहे. पुरी लाटताना अगदी पातळ लाटायची आणि त्यानंतर आपण त्याला चमच्याच्या सहाय्याने फोक करणार आहोत, जेणेकरून पुरी आपली तळताना फुगली नाही पाहिजे. फुगली तर ती मऊ पडून जाईल, ती कुरकुरीत खस्ता अशी राहणार नाही. चला होल करून झाले की ही पुरी आपण बाजूला ठेवूयात आणि अशाच पद्धतीने मी बाकीच्या सगळ्या पुऱ्या करून घेते. त्या पुऱ्या करून झाल्यात, पुऱ्या आपण तळायला घेऊयात. तळत असताना तेल सुरुवातीला गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर अगदी मीडियम गॅसवरती आपल्याला ही पुरी दोन्ही बाजूनी छान तळून घ्यायची. अगदी पिवळसर रंगावरती तळून घ्यायची. पुरी आपली पातळ आहे त्यामुळे लगेच तळली जाते. चला याच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या देखील छान अशा तळून घेते. तुम्ही बघू शकता किती कुरकुरीत अशी आपली पुरी झाली आहे. पुऱ्या आपल्या तयार झाल्यात, रगडाही छान शिजलाय, कुकर आपला थंड होतोय तोपर्यंत आपण इकडे चिंच खजुराची चटणी करून घेऊयात. चिंच खजूरची चटणी करण्यासाठी मी इथे चिंच घेतली आहे. चिंच सगळ्यात आधी स्वच्छ निवडून घ्यायची, त्याच्यावरती जे काही टरफल वगैरे असेल ते काढून घ्यायचं, त्याच्या रेषा असतील त्याही काढून घ्यायच्या. त्यानंतर एका पाण्याने स्वच्छता धुवून घ्यायच्या आणि त्यानंतर यामध्ये आपण कोमट पाणी घालणार आहोत. कोमट पाणी घातल्यामुळे अगदी चिंच पटकन अशी भिजते आणि आपल्याला त्याचा कोळ काढायलाही सोपं जातं. त्याचबरोबर याच पाण्यामध्ये आपण घालणार आहोत खजूर. खजुराचे बिया आणि वरचा देठाकडचा जो कडक भाग असतो तो काढून घ्यायचा. मी जेवढी चिंच आहे तेवढंच खजूर वापरलं आहे. खजुराची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्तही करू शकता, पण जेवढा खजूर जास्त असेल तेवढी ही चिंच खजुराची चटणी अतिशय चविष्ट अशी लागते.
मी हे दोन्ही गोष्टी समप्रमाणामध्ये घेतलेत, जेणेकरून चिंचेचा आंबटपणा बॅलन्स व्हायला मदत होईल. आता कोमट पाण्यामध्ये हे दोन्ही गोष्टी मी एक तासभर भिजवून घेते. तोपर्यंत आपण आपली पुदिन्याची चटणी करून घेऊयात. त्यासाठी घेतलं आहे पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं, डाळ आणि जिरे. चला, चटणी करण्यासाठी सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये पुदिना घेतला आहे. पुदिना जेवढे क्वांटिटी आहे त्याच्या निम्मे क्वांटिटीमध्ये आपण कोथिंबीर घ्यायची आहे. त्याचबरोबर मी इथे 5 हिरव्या मिरच्या घेतल्यात. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, परंतु ही चटणी आपण खूप जास्त तिखट देखील करत नाही आहे, मीडियम स्पायसी करतोय, त्यामुळे मी इथे 5 ते 6 मिरच्या घेतल्यात. त्याचबरोबर आलं आणि भाजकी हरभरा डाळ, त्याचबरोबर जिरे. हरभरा डाळीमुळे आपल्या ह्या चटणीला अगदी एक घट्टपणा यायला मदत होते, एकजीव व्हायला देखील मदत होते. त्याचबरोबर 1 चमचा मीठ घातलं आहे. आता हे सगळं आपण मिक्सरला छान वाटून घ्यायचे. वाटत असताना एकदा वाटून झालं की त्यामध्ये आपण अर्धी वाटी पाणी घालायचे, परत एकदा वाटून घ्यायचे. सुरुवातीला जर पाणी घातलं तर बाकीचं मिश्रण छान बारीक होणार नाही, त्यामुळे सुरुवातीला पाणी न घालता मधल्या स्टेजला पाणी घालायचं. आणि तुम्ही बघू शकता किती दाटसर अशी ही चटणी तयार झाली आहे. कुठंही पाणी वेगळं नाही आणि चटणी वेगळी झाली असं अजिबातही झालेलं नाही आहे. एकसारखी अशी आपली हिरवी चटणी तयार झाली आहे. चला, आता इथं चिंच खजूरही आपलं छान भिजलं गेलं आहे. एक तासभर आपण ह्या दोन्ही गोष्टी छान भिजवून घेतल्या होत्या. आता हे देखील आपण मिक्सरला छान बारीक असं पेस्ट करून घेणार आहे. हे सगळं मिश्रण मिक्सरमध्ये घालायचं, त्याबरोबर भिजवलेलं पाणीही याच्यामध्ये घातलं आहे आणि आता हे मिक्सरला बारीक असं वाटून घेतलं आहे. किती स्मूथ पेस्ट झाली आहे तुम्ही बघू शकता, अगदी स्मूथ अशी ह्याची पेस्ट तयार होते. आता ही आपल्याला गाळून घ्यायची आहे, कारण आपण जरी चिंच निवडून घेतली असली तरी चिंचेच्या ज्या रेषा आहेत त्या आपल्याला अजिबातही नको आहेत आपल्या चटणीमध्ये, त्यामुळे संपूर्ण चटणी आपण गाळून घ्यायची आहे. एखाद्या छानपैकी गाळणीमध्ये हे ओतायचं किंवा एखाद्या कापडावरही तुम्ही गाळू शकता, पण मी चाळणीने गाळून घेते, कारण ह्याची पेस्ट इतकी छान झाली की ती सहजपणे बाहेर येते आणि त्याच्या शिरा देखील छानपैकी वेगळ्या झाल्यात. तुम्ही बघू शकता गाळणीमध्ये सगळ्या त्याच्या रेषा राहिल्यात. ही चिंच खजूर चटणी तुम्ही कितीही दिवस आरामात फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. अगदी 6-6 महिने देखील ही चटणी अशीच चांगली राहते. मी बऱ्याच वेळेला चिंच खजूर चटणी आणि हिरवी चटणी एकदाच करते आणि 2 ते 3 महिने तिला स्टोअर करते. फ्रीजमध्ये काचेच्या बरणीमध्ये जर तुम्ही ह्या चटण्या भरून ठेवल्या तर तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही chaat करायला ह्या चटण्या वापरू शकता. चला, मिक्सरच्या भांड्यामध्ये देखील थोडंसं पाणी घालून मी तेही गाळून घेतले. आता यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा मीठ, पाव चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा बडीशोप. बडीशोप पावडर आवर्जून घाला, कारण बडीशोपच्या पूडमुळं ह्या चिंच खजूर चटणीला खूप जास्त चव येते. चला, आता गॅस चालू केला आहे. गॅसवरती हे पातेलं ठेवायचं आणि हे आपण छान चटणी शिजवून घेणार आहोत. कमीत कमी 10 मिनटं ही चटणी मी छान शिजवून घेणार आहे. आता या स्टेजला यामध्ये घालायचे अर्धी वाटी गूळ. आता चटणी तुम्हाला कितपत गोड आवडते त्या प्रमाणानुसार तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता, कारण आपण याच्यामध्ये अगोदर खजूर घातले त्यामुळे खजुराची देखील गोडी आहे, पण मला ही चटणी थोडीशी जास्त गोड हवी आहे म्हणून मी यामध्ये अर्धी वाटी गूळ घातला आहे, कारण चिंच खजूर चटणी ही गोडच चांगली लागते.
चला आपण एक 5 ते 10 मिनटं छान हे शिजवून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग आला आहे आपल्या चिंच खजूर चटणीला. आता चिंच खजूर चटणी तयार आहे, हिरवी चटणीही तयार आहे. आता बघूयात आपला रगडा. वाटाणा छान मौसूद असा हा शिजला गेला आहे. आपण एकदा चेक करूयात कितपत शिजला आहे ते. जर तुम्हाला वाटलं थोडंसं कमी आहे तर परत एकदा तुम्ही 2 शिट्ट्या करू शकता. नंतरही जर तुमचा वाटाणा शिजत नसेल तर चिमूटभर सोडा टाका. शिजवतानाच चिमूटभर सोडा टाकला की आपला वाटाणा अगदी गाळ असा शिजतो. पावभाजी मॅशरने मी हा रगडा छान रगडून घेते. अगदी मौसूद स्मूथ असे ह्याची पेस्ट होईपर्यंत मी याला रगडून घेणार आहे. थोडाही वाटाणा मी ह्याच्यामध्ये शिल्लक ठेवला नाही आहे. अगदी घट्टसर असा हे रगडा मी तयार करून घेतला आहे. तुम्ही बघू शकताय किती सुंदर असा हा रगडा आपला तयार झाला आहे. यामध्ये अगोदरच आपण मीठ हळद टाकलं होतं, त्यामुळे नंतर काहीही टाकायची गरज नाही पडली. आता सर्विंग करायला घेऊयात. सगळ्यात आधी रगडा खाली डिशमध्ये अशा पद्धतीने पसरवून घ्यायचा. बरं, आता सर्विंग होतंय तोपर्यंत व्हिडिओ जर आवडला असेल तर लगेच एक लाईक करून घ्या. चला आता रगडा पसरवून झाला की यावरती आपली पुरी आपण क्रश करून घालणार आहोत. तुम्ही बघू शकताय हाताने तोडतानाच पुरी किती कुरकुरीत अशी झाली आहे. अशीच कडक पुरी हवी आहे आपल्या पुरी चाटला. आणि नेहमी पुरी सर्विंग करताना घालायची. जर तुम्ही आधीच सर्विंग करून ठेवलं तर पुरी अगदी मौसूद पडेल. त्याचबरोबर वरती थोडंसं मी उकडलेला बटाटा घातला आहे, त्याचे थोडे छोटे छोटे तुकडे करून घेतले होते ते घालायचे. त्यानंतर आपली ही चिंच खजूर चटणी घालायची. त्याचबरोबर आता आपण आपली हिरवी चटणी घालणार आहोत. आता तुमच्या तिखटाच्या प्रमाणानुसार तुम्ही चटणी कमी जास्त प्रमाणामध्ये घालू शकता.
सग
सर्विंग करताना सगळ्यात आधी सगळ्या चटण्या टेस्ट करून बघायच्या, त्याच्यामध्ये तिखट मीठ किती प्रमाणामध्ये आहे ते चेक करायचं आणि नंतरच chaat कोणतंही सर्विंग करायला घ्यायचं. कारण सर्व केल्यानंतर जर त्याच्यामधलं तिखट मिठाचं प्रमाण आपल्याला समजलं तर आपण ते कमी जास्त करू शकत नाही. त्यामुळे सर्विंगच्या अगोदर चिंच खजूर चटणी, हिरवी चटणी दोन्ही आपण टेस्ट करून बघायचे आहेत. चटण्या घालून झाल्या की त्यावरती थोडासा chaat masala, लाल लाल तिखट, त्याचबरोबर शेव, कांदा ह्या सगळ्या गोष्टी आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही वरून घालून घ्या. त्याचबरोबर कोथिंबीर घालून घ्यायची. परत एकदा मी शेव घालते आणि सगळ्या शेवटी परत एकदा हिरव्या चटणीचा लेअर आणि चिंच खजूर चटणीचा आपण लेअर घालणार आहोत. त्याच वेळेला हे चाटचे प्रकार घरी करायचं म्हटलं की आपल्याला खूप अवघड वाटतात, परंतु आज ज्या पद्धतीने मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला रेसिपी सांगितली आहे त्या पद्धतीने जर तुम्ही केलं तर अगदी सहज पद्धतीने तुम्ही घरी कोणताही chaat करू शकता. याआधी मी दहीवड्यांचा देखील chaat पोस्ट केला आहे, तेही जाऊन तुम्ही एकदा नक्की बघा. खूप सुंदर अशी रेसिपी आहे. इथे आपली ही चमचमीत पुरी चाटही तयार झाली आहे. आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला जर आपल्या आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून एकही रेसिपी तुमची मिस होणार नाही. भेटूयात पुन्हा एकदा अशा चमचमीत रेसिपीसोबत. धन्यवाद.